नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जर समजा तुमची बायको नांदायला येत नसेल किंवा तुमचा नवरा तुम्हाला नांदायला नेत नसेल तर तुमच्याकडे कायदेशीर कोणता मार्ग असू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो बघा, एखाद्या पुरुषाची बायको नांदायला येत नसेल तर तो काय करू शकतो? तर बघा, तो पहिल्यांदा त्याच्या बायकोला वकिलांमार्फत नांदायला येण्यासाठी नोटीस पाठवू शकतो. मग त्यामध्ये तो एक स्पेसिफिक कालावधीसुद्धा देऊ शकतो की एवढ्या दिवसाच्या आत नांदायला यावे, नाहीतर तो कायदेशीर पाऊल उचलून कोर्टात केस दाखल करणार असल्याचं सुद्धा तो नोटीसमध्ये सांगू शकतो. तसेच एखाद्या महिलेचा नवरा तिला नांदवत नसेल किंवा तिला नांदायला नेत नसेल तर ती सुद्धा वकिलांमार्फत तिच्या नवऱ्याला नोटीस पाठवून नांदायला नेण्यासाठी सांगू शकते. पण आता जर या नोटीसीचा काही फायदा झाला नाही आणि ती नांदायला आली नाही किंवा त्याने नांदायला नेलं नाही तर पुढे काय? तर मित्रांनो बघा, यासाठी हिंदू विवाह कायदा 1955चे कलम 9 नुसार कोणताही पुरुष किंवा कोणतीही महिला त्याचा किंवा तिचा विवाह पुनर्प्रस्तावित करण्यासाठी अर्ज दाखल करू शकतात. यालाच कायद्याच्या भाषेत रेस्टिट्यूशन ऑफ Conjugal Rights असे म्हणतात किंवा आपण साध्या भाषेत नांदायला येण्यासाठीचा अर्ज किंवा नांदायला नेण्यासाठीचा अर्ज म्हणू शकतो. आता नांदायला येण्यासाठी कोणासाठी? तर पुरुषासाठी, कारण तो म्हणणार आहे की त्याच्या बायकोने नांदायला यावे. आणि नांदायला नेणे कोणासाठी? तर महिलेसाठी, कारण ती म्हणणार आहे तिच्या नवऱ्याने तिला नांदायला न्यावे. आता आपण हिंदू विवाह कायद्याचे कलम 9 काय आहे ते पाहूया. तर बघा, कलम 9 आहे, जर एखादा नवरा किंवा बायको कोणत्याही कारणाशिवाय त्याचं किंवा तिचं वैवाहिक जीवन सोडून देत असेल तर त्यामुळे जो नवरा किंवा जी बायको त्याच्या किंवा तिच्या सोडून जाण्याने दुःखी झाली असेल तर तो किंवा ती जिल्हा न्यायालयात विवाह पुनर्प्रस्थापित करण्यासाठी अर्ज करू शकतात आणि कोर्टाकडून तसा आदेश घेऊ शकतात की तिने नांदायला यावे किंवा त्याने नांदायला न्यावे. आता या कलमांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती काय आहे? तर बघा, यामध्ये काय म्हणलं आहे तर विदाऊट रिझनेबल एक्सक्यूज, म्हणजे कोणत्याही कारणाशिवाय तो किंवा ती वेगळी राहत असतील तर अर्ज दाखल करता येईल. पण समजा एखादं कारण असेल तर मग काय? तर बघा, याच कलमामध्ये परत एक्सप्लेनेशनमध्ये हेच सांगितलं आहे की जर असे एखादे कारण असेल तर ते प्रूव्ह करण्याचं बर्डनसुद्धा त्या सोडून जाणाऱ्या व्यक्तीवर असणार आहे. म्हणजे जी व्यक्ती सोडून गेली आहे त्या व्यक्तीने सिद्ध करायचं की त्याने किंवा तिने तिचं वैवाहिक जीवन कोणत्या कारणामुळे सोडलं. मग त्यामध्ये ज्याने असा अर्ज केलाय त्यांनी कारण नसल्याचा पुरावा कोर्टात द्यायचा आणि जो सोडून गेलाय त्यांनी कोणत्या कारणामुळे सोडून गेला ते कारण सिद्ध करायचं. त्यानंतर मग कोर्टाकडून पुरावे पाहून योग्य तो निकाल दिला जातो. आणि जर नवऱ्याने अर्ज केला असेल आणि त्याने सिद्ध केलं की त्याची बायको कोणत्याही कारणाशिवाय त्याच्यापासून वेगळी राहत आहे, तर कोर्ट त्याच्या बायकोला नांदायला जाण्यासाठी आदेश देते. आणि जर बायकोने सिद्ध केलं की तिच्याकडे रिझनेबल कारण आहे की ज्याच्यामुळे ती नवऱ्यापासून लांब राहत आहे, तर कोर्ट तिच्या नवऱ्याचा अर्ज फेटाळून सुद्धा लावू शकते. आणि जर समजा बायकोने अर्ज केला असेल तर कोर्ट नवऱ्याला तिला नांदायला नेण्यासाठी आदेश करू शकते. पण जर नवऱ्याने एखादं रिझनेबल कारण दिलं तर मग कोर्ट बायकोचा अर्जसुद्धा फेटाळू शकते. आता समजा कोर्टाने अर्ज मंजूर केला आणि नांदायला येण्याचा किंवा नांदायला नेण्याचा आदेश दिला, परंतु त्या आदेशाप्रमाणे बायको नांदायला आली नाही किंवा नवऱ्याने नांदायला नेलं नाही, तर पुढे जाऊन हे एक घटस्फोटाचं कारण होऊ शकतं. आता हे जे कलम 9 आहे ते हिंदू विवाह कायद्याचे कलम आहे, म्हणजे फक्त जे हिंदू आहेत तेच या कायद्याने अर्ज करू शकतात. मग बाकीच्या धर्मातील लोकांनी काय करायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू विवाह कायदा 1955 हा तर हिंदूसाठी लागू आहेच, पण या कायद्याच्या कलम 2 नुसार हा कायदा बुद्ध, जैन आणि शीख धर्मियांसाठी सुद्धा लागू आहे. म्हणजे बुद्ध, जैन आणि शीख धर्मीय सुद्धा याच कायद्यान्वये अर्ज करू शकतात. पण या व्यतिरिक्त जे मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी आणि जीवधर्मी आहेत ते स्पेशल मॅरेज ॲक्टचे कलम 22 नुसार विवाह पुनर्प्रस्थापित करण्यासाठी अर्ज करू शकतात. आणि स्पेशल मॅरेज ॲक्टमध्ये सुद्धा हिंदू विवाह कायद्याप्रमाणेच तरतुदी आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर बायको नांदायला येत नसेल तर नवरा बायकोने नांदायला यावे आणि जर नवरा नांदायला नेत नसेल तर नवऱ्याने नांदायला न्यावे असा अर्ज दोघेही कोर्टात करू शकतात आणि तसा कोर्टाकडून आदेश घेऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.